तर इकडे मस्तपैकी लसूण फोडायचं काम चालू आहे. <laughs> हे बघा बघा, हे हेच आपली संस्कृती की आपल्या जुन्या बायांकडे फोन जरी फिरवला तरी लगेच त्यांच्या डोक्यावर पदर जातो. त्यामुळे तो बांधलाय आजीनी आणि लसूण फोडायचं काम चालू आहे. हा, फायनली आम्ही नवीन गॅस इथे लावलाय. आणि इकडे सकाळी सकाळी आईंनी पूजा पण केली आहे गॅसची.
पण छान आहे थोडीशी. Dark colour light.
काय चालू आहे याचं त्यालाच माहिती. काय रे मम्मी त्यांच्या इथे भरपूर असे डांगर आहे, खूप मोठा डांगराचा वेल होता हा. हे बघा, हा आलाय आमच्याकडे नवीन पाहुणा. त्याला दोरी वगैरे लावली आम्ही छोटीशी. ठीक आहे, आमटी आणि ज्वारीची भाकर, मस्तपैकी जेवण. आता जेवण करणार आहे मी. Hello everyone, good morning and welcome back to my new vlog. तर आज मस्त सकाळी सकाळी फ्रेश मॉर्निंग झाली आहे आणि आता थंडी पडायला लागली आहे. तर सकाळी सकाळी असं थंड वातावरण असतं, नंतर मग असं वाटतं कोवळ्या उन्हात बसावं थोडा वेळ. असंच काय होतं आता थंडीचे दिवस तर होणारच आहे. आणि बाकी आमच्या सकाळपासून आज सुट्टी आहे, सो चाललं आहे हळूहळू सगळं काही. सो चलो बघूया आपण आज कसं होतं. आणि आज एक मेन गोष्ट आम्ही अशी केली, दाखवते तुम्हाला. हे बघा, फायनली आम्ही नवीन गॅस <laughs> इथे लावला आहे. खूप दिवसांच्या आधीपासून, म्हणजे आता जवळजवळ याला घेऊन आम्हाला बरेच दिवस झाले होते. त्याच्यानंतर आत्ताशी त्याचा मुहूर्त लागला की तो आम्ही इथे जॉईन केला आहे, म्हणजे फिट केला आहे. ती त्याचा ना हे प्रॉब्लेम येत होता, ते व्यवस्थित बसवता येत नव्हतं त्याच्यामुळे. सो आता आम्ही मस्तपैकी नवीन गॅसवर पहिल्यांदा गोड असा चहा ठेवला आहे. आणि इकडे सकाळी सकाळी आईंनी पूजा पण केली आहे गॅसची. हे बघा, इथे आमच्याकडे दोन पपया आहे.
सगळे आले तरी लागले.
पिकलेलं आहे काय?
आता एवढं पिवळं दिसते तुला.
कुठून आणलं?
आजी.
आजीने दिलंय का? हां हां हां, ते आजीचे तर झाडं बघितले होते त्याच्या वाटतंय.
आजीचे एवढे अजून नाही म्हणत होती आजी, म्हणलं खायला कोणी बाई इथं.
हे बघा, मस्त पपई खायची आम्हाला सकाळी सकाळी. ही थोडीशी पिक वरतून तर काही वाटत नाही, पण मधून पिकलेली वाटते. आणि बाहेर ऊन पडलेलं आहे, ऊन खूप भयंकर असं वाटतंय. उन्हाने ना खूप कंटाळा येऊन जातो. हे बघा, हे बघा, इकडे देवपूजा वगैरे सगळं काही करून झालंय आणि किचन पण आवरून झालंय मोस्ट ऑफ, म्हणजे सगळंच आवरलंय आमचं. आता स्वयंपाक पण झाला, जेवण पण झालं आणि सगळं आवरलंय. छानपैकी सगळं क्लीन करून झालंय. बाहेर तर खूप ऊन आहे, तरी पण आई आणि मी आम्ही दोघे चाललो आहे. आईंना मी भाटवडीला सोडतीये आजींच्या इकडे, आईंना जायचं आहे तिथे तर. आणि आईंना सोडून मग मी मम्मीच्या इकडे जाणार आहे. तर मी मम्मीच्या इकडे का बरं चालली आहे हे तुम्हाला समजेलच पुढे व्लॉगमध्ये. सो आपला व्लॉग बघा. चलो आई, झालं,
झाले, चला.
चला. हे बघा, इथे भाटवाडीला हे काम चालू होतं लसूण फोडायचं, त्याच्यासाठी आईंना इकडे यायचं होतं. तर इकडे मस्तपैकी लसूण फोडायचं काम चालू आहे. बघा, इतका सारा लसूण आहे, आता तो लावायचा आहे. लावायचाच आहे ना, कधी लावणार आहे?
उद्या उद्या उद्या.
उद्यापासून लावायला सुरुवात करणार आहे. आणि मग तो होईल किती दिवसांनी?
सहा महिने.
सहा महिने.
हा, सहा महिने होते लसण.
आईला विचार. नाही काय.
ते बघा, त्या दोन आजी पण आहे.
हे बाया, काय आता मा कुठं काढते का?
<laughs> हे बघा बघा बघा, आपली हेच आपली संस्कृती की आपल्या जुन्या बायांकडे फोन जरी फिरवला तरी लगेच त्यांच्या डोक्यावर पदर जातो.
बाई. ए काकू, ते सूत लायला काय?
<laughs> आजी म्हणती काय काढते, व्हिडिओ काढते.
हात करा तिला फक्त. हात हात करा ना.
आजीने हात बांधून लसूण फोडायचं काम चालू आहे.
हात दाखव, हात किती बांधले तू.
हात दुखून जातो, त्याच्यामुळे तो बांधलाय आजीने आणि लसूण फोडायचं काम चालू आहे. हा हे बघा,
काय बघा.
काढला काढला. इकडे टीना पण मदत करतीये.
टीना, तिला हाय कर वहिनीला.
ऐ कर आता, तू कर, तू कर.
तू कर ना एकदा. इकडे पाय,
अरे अगं टीना, तू किती काम करते दाखवू दे ना ग.
इकडे बघ ना.
असं नाही, बघ ना वहिनीकडं.
इकडे मम्मीच्या घरी आल्या आल्या इकडेच काय चालू आहे याचं त्यालाच माहिती. काय रे, ऊन खातोय तो, ऊन उन्हात बसलाय. आली मम्मीच्या इकडे आणि त्यांनी हे काय वाळत टाकलंय काय माहिती. काय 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 गहू आहे, शेंगदाणे, सोप, जिरे कौवा, काय ते मगज, उडीद उडीद हा उडीद सगळं टाकले. आणि इकडे आजीची मस्त झोप चालू आहे. काय ग, काय बोल?
त्याला वीस टाकी ना, ते तिला मोठा पुडा फुटेली.
टाकते ना त्याला, माझ्याकडून काहीतरी पाहिजेच असतं. जेवली का?
हा.
हा जेवली, काय खाल्लं?
जेवले ना बाई. हरभऱ्याच्या डाळीची आमटी, ज्वारीची भाकर, लोणचं.
बापरे, बरंच मस्त जेवण केलंय मग काय. यांचं पण मोस्ट ऑफ सगळं आवरलंय. इकडे देवपूजा पण झालेली.
या वहिनीनं वाट लावली का ती मी जेवलं जेवली आता.
हे बघा, आजीचं चालू होतं, मम्मीचं चालू होतं. मस्त आमटी आहे आणि बाजरीची भाकर आहे. तर मस्त, हा ज्वारीची आहे का?
ज्वारीची. हा.
ठीक आहे, आमटी आणि ज्वारीची भाकर, मस्तपैकी जेवण. आता जेवण करणार आहे मी. काय बनवले मम्मी आता?
मसाला डोसा तुझ्यासाठी स्पेशल.
बापरे, हे बघा हप्त्यावर हप्ते चालू आहे माझे. हे खाऊन झालं काय, आमटी भाकर खाऊन झाली, आता लगेच मम्मीने डोसा बनवून दिलाय. चलो मस्तपैकी डोसा एन्जॉय करते आता. माहेरी आल्यावर हेच तर असतं मस्त. मग आईला वाटतं पोरीला काय काय खाऊ घालून काय काय नाही. उत्तप्पा वगैरे खाऊन झाला, आता मस्तपैकी आईस्क्रीम खातीये मी. चलो मस्तपैकी आईस्क्रीम आहे, बटरस्कॉच. जेवण वगैरे झालं, त्यानंतर मम्मी, मी आणि वहिनी आम्ही तिघे गेलो गावामध्ये साड्यांच्या दुकानात, कारण की मम्मीला साड्या खरेदी करायच्या होत्या थोड्याशा. आणि मग गेलो होतो आम्ही, तर तिथे बरेच पॅटर्न होते, बरेच आम्ही बघितलं, जे आवडलं ते घेतलं. तर इतक्या साऱ्या साड्या मम्मीने का घेतल्या आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये समजेल. त्याच्यानंतर मग थोडंसं सामान घ्यायचं होतं तेही घेतलं आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो.
हे बघा मम्मी त्यांच्या इथे भरपूर असे डांगर आहे, खूप मोठा डांगराचा वेल होता हा. इकडचे काढले वाटतं ना ग सगळे.
हा, हे काय इथं आहे.
हे बघा पूर्ण, आणि ह्या जागेतले सगळे काढून घेतले. आणि इथं आता डांगर आहे.
हे इथे पुढे एक आहे.
हम्म, छोटे छोटे मोठे मोठे काढून घेतले आता बरेच, भरपूर डांगर. इथे एक आहे, इथे एक आहे. चला तर मग मी आता आली आहे घरी आणि बाहेर बरंच ऊन आहे. आणि आता मी आली आहे घरी, घरी कोणीच नाही आहे. बघा इकडे आहोंचं जेवण चालू आहे मस्तपैकी, आणि मोबाईलमध्ये काहीतरी बघायचं काम चालू आहे. जेवायला काय आहे, वालाच्या शेंगा आणि चिवडा घेतलाय.
चिवडा
आणि इकडे मस्त मी हे त्यांच्यासाठी नाही आहे, माझ्यासाठी आहे. मी मस्तपैकी पेरूला मस्त मीठ आणि त्याच्यावर मिरची टाकली. मला खूप दिवसाचं खायचं होतं हे पेरू. कुठून आणले पण तुम्ही?
आणलं कोणी पण
तुम्ही आणले पण कुठून आणले?
अं, आणलं एका ठिकाणाहून.
एका ठिकाण म्हणजे विकत नाही आणले, झाडाचे आणलेले दिसतंय मला.
हो.
मस्त एकदम भारी पेरू आहे, आता खाल्ल्यावर कळेल मला. मी मस्तपैकी पेरूचा आनंद घेते. तर चला आता मला जायचं आहे भाजीपाला घ्यायला. म्हणजे भाजीपाला आहे घरात, पण मग थोडंसं बघायचं आहे अजून काही भेटतं का भाजीला एक दोन. आणि मला मॉलमध्ये जायचं आहे, एक दोन वस्तू घ्यायच्या आहे. आणि चला तुम्हाला दाखवते आमच्या घरी कोण नवीन पाहुणा आलाय. हे बघा हा आलाय आमच्याकडे नवीन पाहुणा. त्याला दोरी वगैरे लावली आम्ही छोटीशी, आणि छोटंसं कुत्र्याचं पिल्लू आहे. त्याला आम्ही मागे आमच्या गोडाऊनमध्ये ठेवलं होता, पण तो जरा ओरडत असतो नुसता, त्याच्यामुळे त्याला थोडंसं आता इथे ठेवलंय थोडा वेळ. त्याला आंघोळ घालायची आहे, पण तो आता नवीन आहे ना, तर इथे घाबरतोय तो थोडा, त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आज नको, उद्याच त्याला आपण आंघोळ घालू. त्याला आहे ना माणसं लागता. हे बघा दिसायला भारी दिसतोय, पण घाबरतोय अजून थोडा थोडा, त्यामुळे असा राहत नाहीये तो. ओय काय रे, ओय काय हे पा, त्या काय माहिती किती दिवस राहतो चांगलं व्यवस्थित. रुळला इथे तर ठीक आहे, नाही तर मग परत बघावं लागेल त्याचं. याच्या आधी पण एक आणला होता आम्ही, तो काही राहिला नाही, मग त्याला सोडून आलो. आता हा तर शांत आहे अजून पण, पण मग बघावं लागेल. सो गाईज भाजीपाला वगैरे घेऊन आली आहे आणि आता इकडे इथे देवाचा दिवा पण लावला आहे. आणि हे बघा, थोडासाच भाजीपाला आणला, बाकीचा तर आणलेला होता. ही फ्लावर मम्मीने दिली मला, बाकीचे मी भेंड्या वगैरे आणल्या. पेरू तर अहोंनी आणले कुठून तरी मळ्यातून. आणि हे डांगर जे मी मगाशी तुम्हाला दाखवले, मम्मीच्या इकडे होते खूप सारे, त्यातलं आम्हाला एक दिले बरंच मोठं. आणि इकडे पोळ्या चालू आहे, कामिनीताई बनवत आहे पोळ्या.
शाम का स्वयंपाक.
हां, रात्रीचा स्वयंपाक. आणि इकडे आज आम्हाला आम्ही छोलेची भाजी बनवणार आहे. सो इकडे छोले भिजत घातले होते सकाळीच, छोलेची भाजी बनवायची आज. आणि बस, आई तर अजून भाटवडीवरून आल्या नाही आहे. माई का को कोई कॉल?
माई कल भी छः साढ़े छः को ही आई थी, उतने बजे आएगी उतने में कॉल करूंगी.
आज कॉल आया था का कुछ अभी?
नहीं, मेरे को कॉल नहीं आया फिर.
तो ठीक आहे, आता आम्ही स्वयंपाक करून घेतो दोघी पण.
हम्म.
वो गॅस. तर हे बघा, इकडे आता छोलेची भाजी बनवून झाली आहे. मस्तपैकी अशी मी छोलेची भाजी बनवली आहे. स्मेल खूप छान येतोय बाबा खरंच. आणि इकडे भात पण बनलाय, त्याच्यातच आधी ते छोले करून घेतले होते ना, उकळून घेतले, त्याच्यातच भात लावला. छान मस्तपैकी तरी पण येते आणि स्मेल पण खूप छान येतो आहे. आणि इकडे आमचे फ्रूट्स, परत आईंनी आज दोन पपाया आणल्या आजीच्या इथून. आता आम्ही सगळेजण जेवण करतो. चला, हे बघा मस्तपैकी इथे झोपलाय. असं त्याला गरमाई येण्यासाठी आम्ही इथे टॉवेल टाकलाय आणि तो छान असं झोपला. दूध वगैरे पिलं थोडंसं, हे बाकी आता ठेवलं त्याला रात्रीसाठी. आणि ही जी बास्केट आहे ना, ही त्याने अशी इकडे ओढून ओढून घेतलेली आणि मस्त असा आडोशाला बसलाय. थंडी वाजते थोडी थोडी, बट ठीक आहे, झोपलाय महत्वाचे, आता ओरडत नाहीये. सो चलो गाईज, असा होता आमचा आजचा दिवस. आणि आता कुत्र्याला झोपवून दिलेला आहे, पण रात्रीतून गागला नाही पाहिजे तो, कारण की काल रात्रभर तो ओरडत होता. सो बघू आता. चलो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट.